बस आहे, बस.
घेऊन आलं.
हा जमल की तुम्ही ऐकून द्या ना.
अजितदादा केसरी.
काय करायचे?
एक मोकळं कपान.
तर मित्रांनो, आज आपण देवाची उरुळी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे आलेलो आहे. इथे येण्याचं कारण की महाराष्ट्रात सगळ्यात पहिलं जे स्क्रीन लावलेलं मैदान झालं होतं ते हे देवाच्या उरुळीच्या ठिकाणी झालं होतं. आणि त्याच मैदानावरती 9 फेब्रुवारी 2025 रोजी अजितदादा केसरी हे मैदान होते, पर्व 3. तर संपूर्ण आयोजक टीम आहे, त्याचबरोबर आपल्या अखिल भारतीय संघटनेचे अध्यक्ष नितीन आबा शेवाळे आहेत, काही सगळे पदाधिकारी आहेत आणि आपण संपूर्ण मैदानाचा आढावा यांच्याकडूनच घेऊया. ह्या अजितदादा केसरी मैदानाचे आयोजक आता आपल्याशी बोलणार आहेत. नमस्ते दादा.
नमस्कार.
प्रथमतः आपला परिचय करून द्या.
मी हवेली तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष प्रशांत मारळे पाटील, तसेच 34 गावचा नगरसेवक शासन नियुक्त.
आत्ता आपण 9 फेब्रुवारीला जे मैदान भरवणार आहे त्या मैदानाचं स्वरूप सांगा, म्हणजे मैदानाचे कुठले केसरी नाव दिले आणि कशा संदर्भात मैदान आहे?
आपण मैदानाला नाव दिलेले आहे उपमुख्यमंत्री अजितदादा केसरी. मी ज्या पक्षात काम करतो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जर विकास पुरुष असेल तर ते अजितदादा आहेत आणि त्याच अनुषंगाने त्यांच्याशी प्रेरित होऊन आपण ह्या मैदानाला नाव दिलेले अजितदादा केसरी.
हे मैदान किती तारखेला आणि ठिकाण सांगा.
हे मैदान 9 फेब्रुवारी 2025 रोजी उरुळी देवाची या ठिकाणी होणार आहे.
उरुळी देवाची गावामध्येच?
हो.
अच्छा. ह्या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप सांगा एक ते शेवटपर्यंत.
या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप असं असणार आहे, प्रथम बक्षीस 2,01,000 रुपये असणार आहे, द्वितीय बक्षीस 1,51,000 असणार आहे, तृतीय बक्षीस 1,21,000 असणार आहे, चतुर्थ बक्षीस 1,01,000 असणार आहे, पंचम बक्षीस 71,000 रुपये असणार आहे, सहावं बक्षीस 51,000 रुपये असणार आहे, सातवं बक्षीस 31,000 असणार आहे, आठवं बक्षीस 21,000 असणार आहे.
बरं. ह्या मैदानासाठी प्रवेश फी किती असेल?
या मैदानासाठी प्रवेश फी 2,000 रुपये असणार आहे. तसेच या मैदानाचं वैशिष्ट्य सांगतो देवाच्या उरुळीचं. ज्या वेळेस बैलगाडा क्षेत्रामध्ये आपण नव्याने क्रांती थोडक्यात या उरुळी देवाच्या ठिकाणाहून घडून आणली. प्रथमतः साधारणतः 10 वर्ष झाले असते ना आपल्याला,
2014.
2014 रोजी गावच्या उत्सवानिमित्त आम्ही मैदान भरवलं होतं. त्या मैदानामध्ये सर्व गोष्टीचे नियम काटेकोरपणे पालन करून आपण त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्यातलं पहिलं स्क्रीनचं मैदान घेतलेलं आहे की आपला निकाल जेणेकरून सुट्टा होतो, की आपण बऱ्याच मैदानावरती पाहिलं की वाद होत होते. स्क्रीन लावल्यामुळं आपल्याला प्रत्येक म्हणजे तुमच्या पाऊल पुढे पडतोय त्याच्यानुसार आपला निकाल होणार होता आणि तोच मेसेज पूर्ण महाराष्ट्र राज्यात गेला. तिथून प्रत्येक मैदानावरती स्क्रीन लावायची पद्धत चालू झाली आणि उरुळी देवाची हे गाव भैरवनाथाच्या थोडक्यात आशीर्वादाने बसलेलं गाव आहे. या पंचक्रोशीमध्ये भैरवनाथाचं फार मोठं मंदिर आहे आपल्या उरुळी देवाच्या गावामध्ये. त्यांच्या आशीर्वादाने बऱ्याचशा गोष्टी इथे होतात आणि आम्हाला विश्वास नाही, खात्री आहे की आपलं मैदान सुद्धा भैरवनाथाच्या आशीर्वादाने योग्यरित्या पार पडेल.
अच्छा, म्हणजे 2014ला म्हणजे 11 वर्षापूर्वी तुम्ही प्रथमतः स्क्रीन लावली.
हो, प्रथमतः स्क्रीन.
म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात म्हणजे कुठंच नव्हती त्यावेळेस तुम्ही लावली.
कुठंच नव्हतं स्क्रीन. हो.
म्हणजे 11 वर्ष तुम्ही आजवर सगळ्याच्या पुढे आहे म्हणायचं.
हो हो, नक्कीच.
बरं. प्रसिद्ध बैलगाडा मालक आणि ह्या मैदानाचे आयोजक रमेश आप्पा भाडळे आहेत आपल्यासमोर. नमस्ते आप्पा.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाविषयी?
मैदान म्हणजे आम्ही पहिलं बी भरवलं होतं ते एकच नंबर भरवलं. आत्ता बी मैदान आम्ही एकच नंबर भरवणार आणि कुणाला काही अडचणी आणणार नाही आम्ही. आणि मैदानाची पाणी बी चांगली आम्ही म्हणजे सगळे चालून बघितलेली.
हां, आता ते बरं झालं तुम्ही बोलला ते.
हां.
काय केलं आता आपण ही सगळी टीम बसली म्हणजे आबा असतील, सरपंच असतील, बाप्पू, आम्ही आपण सगळे.
हो.
तर तुम्ही काय म्हटला की ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत तुम्ही चालत चला. मग चालत नेण्याचं कारण काय तुमचं?
हो. कारण म्हणजे सगळे मोठे मोठे पदाधिकारी आहेत, आमचे आबा आहेत, सरपंच आहेत, इथं जगदीश बापू आहे, ह्यांना सगळ्यांना म्हणजे आपण पाणी करूनच मैदान कसं करायचं काय करायचं यांच्याकडून पाणी करून आपण हे केलं.
हां, म्हणजे प्रत्येक सदस्य डोळ्याने आधी मैदानावर दाखवलं आम्हाला तुम्ही.
आणि कोणत्या बैलाला जखम नाही झाली पाहिजे, काय नाही झाली पाहिजे, म्हणजे सगळं. आणि आपण तर ते ठेवणारच आहे सगळं.
अच्छा, बरं. त्याचबरोबर आता ह्या मैदानाचे स्वरूप जे आहे तर त्याचा अगोदर मला सांगा की ह्याची नोंदणी जी असेल ते ऑनलाईन असेल का?
हां, ऑनलाईन ऑनलाईन.
ते किती तारखेपासून किती तारखेपर्यंत असेल?
आणि 1 तारखेपासून चालू होणार आणि 7 तारखेपर्यंत.
हां, ते म्हणजे 8 तारखेला नोंदणी नसेल, 9 तारखेला मैदान आहे, पण 7 तारखेपर्यंत असेल.
नाही नाही, 7 तारखेला नोंद आम्ही बंद करणार आणि 8 तारखेला आम्ही
आणि 3.5.
आणि 350 गाड्यांचीच नोंद घेणार आम्ही.
फक्त 350 गाड्यांचीच नोंद घेणार.
350 गाड्यांचीच नोंद घेणार आणि आमच्या 8च पटी आहेत, त्यामुळं 350 आम्ही हे घेणार आणि 8 तारखेला संध्याकाळी आम्ही हे लॉट काढून टाकणार.
हां, हां, मला पुन्हा एकदा सांगा, प्रथम बक्षीस आपलं 2 लाख असेल आणि मैदानाची प्रवेश फी किती असेल?
हो. 2000.
2000. म्हणजे इथं परत फिटनेस सर्टिफिकेटचं 100 रुपये ते आता पुणे जिल्हा म्हणजे संपूर्ण आपण महाराष्ट्रात बंद केले तर ते बंदच आहे.
नाही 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 ते हो बंद. आणि जर त्याला पाहिजे नसेल तरी आपण ते फ्रीमध्ये काढून द्या.
हां, हे आपल्याकडूनच मिळेल, आयोजन टीमकडूनच.
हो.
तर आता ह्या मैदानातल्या तासांची लांबी किती ठेवणार आहे तुम्ही?
आम्ही 1000 ठेवणार आणि रुंदी आम्ही 1300 फूट ठेवणार मध्ये.
बरं, आणि रुंदी? नाही नाही, मधली
13 फूट,
13 फूट.
म्हणजे आतली 13 फूट, म्हणजे साधारणतः
हा, आता 13.
आतली 13 फूट,
14-15 फुटाचे तास असतील आणि आत 13 फूट राहील.
13 आणि लांबी असणार 1000 फूट.
अच्छा,
आणि बसायला बी पब्लिकला सगळं गॅलरी असणार आहे.
बरं,
आणि वरती म्हणजे कुशेगावसारखा आमचा म्हणजे मोठा टेकूड आहे, त्याच्यावर पब्लिकनी आनंद घ्यावा.
हां, ओके. आणि स्टाईलला स्क्रीन असते सगळ्या अजून?
हा स्क्रीन असणार, बॅरिकेड आमचे जवळजवळ 800 फूट बॅरिकेड आहे,
अच्छा,
1200.
1200 फूट.
1200 फूट बॅरिकेड असतील. धन्यवाद आप्पा. मित्रो, प्रसिद्ध बैल मालक जगदीश बापू शिंदे, 2211 पिस्टन. तर बापू आहेत आपल्या समोर. नमस्ते बापू. आता एक आयोजक ह्या नात्याने तुम्ही काय सांगाल संपूर्ण प्रेक्षकांना, बैलगाड्या मालकांना?
नाही, आम्ही मैदान एकदम पारदर्शकच करणार आहे आणि कुणाला म्हणजे बैलांना बी काही प्रॉब्लेम नाही आला पाहिजे असं आहे. आम्ही फाट्या बनवलेल्या आहे, पुढं थांबायला भरपूर जागा आहे, मागे गाड्या उभा करायला भरपूर जागा आहे आणि असं कुणाला त्रास होईल नाही असं आम्ही मैदान करणार.
बरं, रान संपूर्ण मला मातीच वाटते, म्हणजे पळायसारखं आहे चांगलं.
हो, रान मातीचं आहे, पळायला चांगलं आहे, पुढं थांबायला चांगली जागा आहे.
अच्छा,
पारदर्शक देणार, स्क्रीनवर पाहूनच निकाल देणार. निकालाला फक्त आम्ही दोनच माणसं ठेवणार आहे, त्या दोघांनीच निकाल द्यायचा, पंच नाही ठेवणार, सर्व स्क्रीनवरच निकाल देणार.
म्हणजे समोर पंच नसणार, सगळे स्क्रीनवरतीच असणार. अच्छा अच्छा. तो हवेली तालुक्याचे बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष आणि प्रसिद्ध बैलगाडा मालक सरपंच संतोष मोडक सर आपल्याबरोबर आहेत. नमस्ते सरपंच.
नमस्ते.
आता हे जे मैदान देवाच्या उरुळीचं अजितदादा केसरी मैदान होतंय पर्व 3 9 फेब्रुवारीला, आता हे मैदान आता समक्ष आपण सगळ्यांनी फिरून बघितलं, तर आता ह्या मैदानाची एक रूपरेषा तुम्ही सांगा अध्यक्ष म्हणून.
हो हो, बरोबर. प्रथमतः जे आमचंच गाव म्हणावं, मी वडकी आणि उरुळी आम्ही वेगळं म्हणत नाही, यांनी जे आत्ता मैदान भरवलंय त्यांचं प्रथमतः अभिनंदन करतो. कारण एवढ्या मोठ्या स्वरूपात जी बक्षिसाची रक्कम ही थोडक्या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला. कुठंतरी एक शेतकऱ्याला न्याय मिळावा, बैलगाडा मालक मोठा व्हावा ह्या दृष्टीने ह्यांनी जे आता जे मैदान भरवलं त्या आयोजकांचं मी आणि आमच्या उरुळी बांधवांचं मी अभिनंदन करतो आणि एक अभिमान बी बाळगतो की माझ्या हवेली तालुक्यात ही अशी चांगली सुंदर मैदानं होतात, याचाही मला सार्थ अभिमान आहे.
त्यानंतर तुम्हाला ह्या मैदानाचं वैशिष्ट्य सांगतो. आता ह्या गावात एक नंबर बैलगाडा मालक आहेत सगळे, बाप्पू असतील, हे असतील, आबा असतील, आम्ही सगळे. परंतु ह्या बैलगाडी मैदानाचं एक वैशिष्ट्य सांगतो, ह्यात गावातला एकही पंच नसणार आहे. ह्यात जे निकाल द्यायचेत ते सगळे बैलगाडा संघटनेनेच द्यायचेत. आणि मैदान जे होणार, ज्याप्रमाणे वडकीत मैदान होतं, बैलगाडा संघटनेच्या नियमाला एकही गोष्ट वेगळी होत नाही. जे निकाल असतील, जरी स्वतःचे बैल असतील तरी ह्या मंडळींचं काय जिथं चिठ्ठी निघाल तिथे ते पाळणार. त्यांचा निकाल असेल तर त्यांना मिळत नसेल तर त्यांची बैल लवकरच ते आपले हे करणार. एवढं पारदर्शक मैदान या उरुळीचं होणार आहे आणि त्यासाठी त्यांनी आम्हाला बोलवलेलं आहे. म्हणजे आबा असतील, आम्ही असेल, हे ज्या गोष्टी आपल्या महाराष्ट्र बैलगाडा संघटना ज्या संघटनेला अधीन राहून जे नियम असतील, ज्या चाकोऱ्या असतील, त्या गोष्टीने हे मैदान पारदर्शक होणार आहे.
हां, म्हणजे आज काय आहे, तुमच्या संपूर्ण हवेली तालुक्याची तर ख्याती आहेच, त्याचबरोबर वडकी, फुरसुंगी आणि देवाची उरुळी हे तिन्ही गावाची बी तुमची एकी असते, पंचक्रोशी आहे.
बरोबर. उरुळी. बरोबर.
आणि मैदान महाराष्ट्रात नावाजलेले आहे आणि त्या नावाज रूपाला तुम्ही साजेचं सगळं करता, तसेच होणार.
बरोबर. नक्कीच. नक्की. म्हणजे माझं एक म्हणणं आहे की जी महाराष्ट्राला दिशा लागते ती ह्या दोन चार गावं मिळून लागते.
हां,
कारण आमचं वडकी महाराष्ट्र भूषण दत्ता गायकवाड, महाराष्ट्राचं भूषण दत्ता गायकवाड असतात, महाराष्ट्राचे अध्यक्ष शेवाळ्याबाई आणि यांचा आदर्श घेऊन आम्ही ही सगळी मंडळी त्यांना कुठं गालबोट न लागता, किंवा आता अजितदादा येणार आहेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, ते जर स्वतः इथे येणार असेल तर कुठल्याही बाबतीत गालबोट लागणार नाही, याची दक्षता आम्ही चांगल्या पद्धतीने घेणार आहोत.
बरं, आता काय होतं की राजकीय स्वरूपाचं मैदान असलं तर थोडंसं मैदानाचा विरंगुळा होता किंवा मैदान लांबतं, तर त्या पद्धतीनं होईल का काय?
आता आम्ही त्यासाठी 350 बैलगाड्याची नोंद करणार आहोत.
अच्छा,
कारण दादा येणार आणलं की एक तास वेळ लागतोच. आता शेवटी दादा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळंच फक्त 350 गाडी घेणार आणि त्या जो लवकर नोंद करील त्यालाच प्रवेश फीस फक्त 350 गाड्याला मिळून आम्हाला उजेडाचंच फायनल घ्यायचंय. नियमाला संघटनेला अधीन राहून आम्ही उजेडाचं फायनल घेणार आहोत.
बरं, लॉट आदल्या दिवशी होतील, म्हणजे मैदान दुसऱ्या दिवशी किती वाजता चालू होईल
लॉट आदल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी आम्ही कंप्लीट 8ला पहिला गट खाली सोडणार आहोत.
आणि उजेडात करणार मैदान?
उजाडात फायनल होणार. आणि लॉट आदल्या दिवशी का काढायचे तर प्रत्येकाला कळलं जातं बाबा आपली गाडी कितव्या गटात पळती, त्याच्यामुळे त्याला त्या टायमिंगला येता येतं तिथं.
बरं, आता मैदान तुम्ही संपूर्ण फिरून बघितलं तर सुट्टीला किती जागा आहे?
हो, सुट्टीला पाठीमागं कमीत कमी 200 फूट आपल्याला उभं राहायला जागा आहे पाठीमागं.
म्हणजे 20-25 गट एका वेळेस बसू शकतात?
कमीत कमी 10 गट नियमानुसार आपण 10 गट खाली पाठवणार आहोत.
हा, नाही, पण तेवढे आले तरी बसू शकतात.
खाली पण 20-25 उभे राहतात, पण 10 गट आपले खाली जातील.
हां
पहिले 5, दुसरे 5 ते 10 हे 5-5 ने जातील आणि 10 ते 20, 20 ते 30 हे सगळे 10 10.
हां बर. हां, असे 10 धावणे जातील.
हो,
आणि अंतिम रेषेपासून पुढे किती जागा आहे?
साधारण पुढं एक 400 फूट गाडी बैल उभं राहायला जागा आहे. 400 ते 500 फूट, 500-600 फूट जागा आहे आणि पूर्ण मातीचं रान आहे.
जास्त आहे. आणि मातीचं रान.
त्याच्यामुळं आम्ही आता पाहितलंय पुढं ओढा नाला किंवा कुठली अडचण ही अजिबात नाहीये. स्वतः आबांनी आम्ही इकडून चालत जाऊन सगळी पाहणी केली आणि आतापासून ते काम चालू केलेलं आहे आता यांनी सगळ्यांनी.
अच्छा. त्याचबरोबर ह्या निकाल कशावरती असणार आहे?
निकाल हा संघटनेच्या नियमानुसार कुठल्याही पार्टवर, बैलाचा कुठलाही पार्ट निकाल रेषेवर गेला त्या माणसाला निकाल दिला जाईल.
त्या माणसाला निकाल देणार. मित्र हो, बैलगाडी क्षेत्राची जान आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष स्वतः आबा आपल्यासमोर आहेत. नमस्ते आबा.
नमस्कार.
आता हे जे अजितदादा केसरी पर्व 3 मैदान होणार आहे 9 फेब्रुवारीला, तर त्या मैदानाविषयी काय सांगाल आपण?
9 फेब्रुवारी रोजी अजितदादा केसरी पर्व तिसरे हे मैदान आयोजित केलेले आहे देवाची उरुळी इथे. मगाशी अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे की व्हिडिओग्राफीवरती निकाल देणं किंवा स्क्रीनवरती निकाल देणे ही परंपरा या गावातनं चालू झालेली आहे. कारण त्यावेळेससुद्धा या गावाचा दृष्टिकोन असा होतो की कुणावरती अन्याय झाला नाही पाहिजे आणि जे काय असेल ते पारदर्शक झालं पाहिजे, कॅमेऱ्यात आलं पाहिजे. हा त्यावेळेसचा त्यांचा दृष्टिकोन आजही कायम आहे. आज त्याच्यामध्ये अजून प्रगती होऊन अजून बारकावे शोधले जाऊन त्याच्यात आपण जे सुधारणा आहेत त्या सगळ्या केलेल्या आहेत आणि त्या अवलंबल्या जातील. त्या पद्धतीने आयोजकांचं नियोजन राहणार आहे. आता आम्ही जे क्षेत्र निवडलेलं आहे मैदान भरवण्यासाठी, ते क्षेत्राची पाहणी केली. तिथं काय काय करावं लागेल असं सपाटीकरण असेल किंवा तासाची रुंदी काय असावी, लांबी किती असावी, थांबण्यासाठी बैलगाड्या थांबण्यासाठी जी जी काही जागा लागणार आहे त्याच्याबद्दल चर्चा करून आयोजकांना तसे सूचना दिलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी की हे जे मैदान होणार आहे हे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेची जी नियमावली बनवलेली आहे आपल्या 3 फेऱ्याच्या ह्याच्यासाठी खेळासाठी, त्या नियमाला अनुसरूनच राहणार आहे आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटनेची नियमावली इथं लागू होणार आहे. की जसं खालती सुटताना कॅमेऱ्यावरती पाहिलं जाईल की बाबा कोण कुठं सुटला असेल तर त्याला बाद दिलं जाईल. त्याच्यानंतर जो गाडी बाद देण्याचा जो प्रकार आहे तो समजा गाडीची एक बैल आणि चाक जर बाद तासाच्या पलीकडे गेलं तरच बाद राहणार आहे. पूर्ण गाडीचा वगैरे बाकीचं जे काही खालीवर झाले मध्ये तर एक दोन मैदानामध्ये विषय ते काय राहणार नाही. संघटनेचा जो नियम आहे की बाबा एक एक बैल पूर्ण तासाच्या पलीकडे बैल किंवा तास चाक या दोन्हीपैकी काय गेलं तर तो बाद राहणार आहे. आणि अवयवाचा कुठलाही भाग निकाल रेषेवरती जो दिसेल पहिला शिवलेला त्याप्रमाणे तो निकाल दिला जाणार आहे. त्याच्यामुळं मी बैलगाडा मालकांना आवाहन करू इच्छितो की ह्या गावाची परंपरा पारदर्शक मैदान पार पाडण्याची कायम राखली जाणार आहे या मैदानामध्ये. आणि ठराविकच गाड्यांची नोंद होणार आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाने गाय करून ज्याला सहभाग घ्यायचा असेल त्यांनी गाय करून नोंद करून घेण्याची कृपा करावी, जेणेकरून आयोजकाला पुढील नियोजन करायला ती मदत होईल. राजकीय स्वरूपाचा कार्यक्रम असल्यामुळं मध्ये थोडासा वेळ जाणार आहे, ते लक्षात घेऊन जास्तीत जास्त गाड्यांची नोंदीचं आव्हान न करता एक ठराविक गाड्या आणि चांगला खेळ व्हावा आणि पारदर्शक खेळ व्हावा आणि उजेडाचं मैदान संपलं पाहिजे या दृष्टिकोनातून आयोजकांनी ठराविक एक गाड्यांची नोंद घ्यायची ठरवलेली. ते सगळ्यांना विनंती राहील की लवकरात लवकर आपल्या गाड्या नोंद करून आयोजकांना सहकार्य करावे.
आबा, जसं प्रथमतः ह्या मैदानावरती स्क्रीन चालू झाली, तसं आता ह्या मैदानावरती अजून नाविन्यपूर्ण काय आयोजक गोष्टी आणणार आहेत?
हो. ह्या मैदानाचे जे ट्रॅक पाडले जाणार आहेत किंवा आपण फाटी ज्याला म्हणतो, त्या प्रत्येक फाटीला जे तास आपण टाकतो, साधारण 15 फुटाचा तास असणार आहे आणि त्या तासावरती सुट्टीपासून तर निकालापर्यंत आयोजकांनी बैलांच्या डोक्याचा गोंधळ नाही व्हावं म्हणून त्या तासावरती चुन्याचे पाणी असे पांढरे तयार करून मारणार आहे, जेणेकरून गाडी बाद होण्याचं प्रमाण कमी राहील. दुसरी गोष्ट, जे प्रेक्षक येणार आहेत त्यांच्या सुरक्षेच्यासाठी सुरक्षेचा एक विषय आहे, तो विषय असा मार्गी लावला की त्याला बसायला गॅलरीची व्यवस्था केलेली आहे आणि बॅरिकेड दोन्ही साईडने बॅरिकेड आणि गॅलरी असे दोन्ही राहणार आहेत.
दोन्ही बाजूने, दोन्ही बाजूने, की जेणेकरून बैल बुजणार नाही.
आणि म्हणजे बैलाचं बुजण्याचं वगैरे प्रमाण कमी राहील, आत व्यवस्थित अंतर ठेवलेलं आहे, त्याच्यामुळं बैलांना कुठली इजा होणार नाही किंवा मनुष्यांना सुद्धा कुठली इजा होणार नाही, अशी व्यवस्था सगळी केलेली आहे.
एक मिनिट
आबा, आता काय होतं की जरी आपण गॅलरी केली, साईडला बॅरिकेड असले तरीसुद्धा प्रेक्षक आणि काय गाडा मालकच पुढं निकाल रेषेवरती उभा असतात.
नाही, त्या बाबतीत एक कडक धोरण अवलंबलं जाणार आहे की स्टेजच्या समोर जी गर्दी होती किंवा त्या निकाल रेषेवरती कडाच्या तासामध्ये जे अर्ध्या तासापर्यंत अर्ध्या अर्ध्या फाटीपर्यंत जे पब्लिक उभं असतात त्याच्यामुळं बरेचसे प्रकार बघितले की चांगल्या चांगल्या बैलगाडी मालकांचं नुकसान झालं, बाद झाल्या गाड्या, तर ते पब्लिक त्या पुढच्या 50 फुटामध्ये तर एखादा मागं चुकून माकून तरी राहील, पण पुढच्या 50 फुटामध्ये तर एकही माणूस उभा नाही राहिला पाहिजे याची व्यवस्था आयोजक करणार आहेत. जे निकालापसले पब्लिक निकालापासून कमीत कमी 50 फूट मागं उभे केले जाईल आणि निकाल रेषेवरती जे आतमध्ये येऊन थांबतं पब्लिक तिथं सुद्धा एकही माणूस दिसणार नाही, जेणेकरून कडनी पळणाऱ्या गाडीवरती अन्याय होणार नाही.
अच्छा, धन्यवाद आबा.
धन्यवाद.
बाई, आपला परिचय द्या.
माझं नाव लक्की परदेशी.
बर.
आज आमच्या गावात जे मैदान बनणार 9 तारखेला, त्याचं सगळं नियोजन माझ्याकडेच आहे आणि त्यासाठी आम्ही पहिल्यापासून नियोजन करताना आमचे जे मार्गदर्शक आहेत सगळे हवेली तालुक्यातले गेले अध्यक्ष असतील आमचे नितीन आबा शेवाळे असतील, रमेश आप्पा असतील किंवा जगदीश बाप्पा शिंदे असतील, जेवढे आमच्या हवेली तालुक्यात जेणेकरून बाबा आमच्या हवेली तालुका बैलगाडा संघटनेचं नाव कुठं खराब नको व्हायला या उद्देशाने आम्ही पहिल्या दिवसापासून संघटनाबरोबर घेऊन संघटना जे काही आम्हाला तिथे करायला सांगेल नाही का, मैदान कसे तयार करायचं, मैदान कसं तयार करायचे, मैदानात काय काय केलं पाहिजे, बैलांची काळजी कशी घेतली पाहिजे बाबा नाही का, माणसांची काळजी कशी घेतली पाहिजे, जे संघटना आम्हाला तिथं जे जे मैदानावर करायला लागेल ते सगळं आम्ही तिथं करणार.
अच्छा. ते करणार. हां,
आणि मैदान हे पूर्णपणे हवेली तालुका बैलगाडा संघटना, महाराष्ट्र राज्य बैलगाडा संघटना यांच्या आदेशानुसारच होणार. मैदानात पंच पण हवेली तालुका बैलगाडा संघटनेचेच असणार आणि महाराष्ट्र बैलगाडा संघटनेचे पंच असणार मैदानात निकाल द्यायला बी.
ओके. तुम्ही एक काळजीचा विषय बोलला, त्यामुळे परत मी जातो त्याच्यावर. मग काय न जाणं चुकून काय अपघात झाला तर ॲम्ब्युलन्स असेल?
ॲम्ब्युलन्स आहे ना, 3 ॲम्ब्युलन्स ठेवलेले आहेत आपण.
बरं. जनावरांसाठी आणि माणसांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय असेल?
जनावरांसाठी पण ॲम्ब्युलन्स, पिण्याच्या पाण्याची बी सोय ठेवलेली आहे, टँकर बी ठेवलेले आहेत आणि परत पिण्याच्या पाण्याचे टँकर आणि म्हणजे जनावरांचे डॉक्टर बी असणार आहेत आणि जनावरांसाठी स्पेशल ॲम्ब्युलन्स बी असणार.
हां,
इमर्जन्सी एखाद्या जनावरांचा काही मोठा अपघात झाला तर त्याला ॲम्ब्युलन्समध्ये टाकून बाबा आपण नेऊ शकतो, त्यासाठी आपण जनावरांची ॲम्ब्युलन्स पण ठेवणार आहे.
ओके. ओके. आता महाराष्ट्रातील संपूर्ण बैलगाडी मालकांना आता तुम्ही लिमिटेड नोंद ठेवली, तर त्या संदर्भात आणि नोंदी संदर्भात आणि मैदानावर येण्यासंदर्भात काय आवाहन कराल?
मैदान आम्हाला वेळेत फायनल घ्यायचं आहे, 5च्या आतमध्ये फायनल घ्यायचं आहे आम्हाला, त्यामुळं आम्ही लिमिटेड नोंद ठेवलेली आहे, त्यामुळं लवकरात लवकर नोंद करून आम्हाला सहकार्य करावे.
बरं, आता ऑनलाईन नोंद तुम्ही 7 तारखेपर्यंत ठेवली, त्याचा उद्देश काय?
7 तारखेपर्यंत काय होतं, 8 तारखेला आमच्या मागं पळापळ असणार. परत काय होतं, लोक काय करतात की यांनी नोंद केली का त्यांनी नोंद केली का ते बघणार, मग बाबा ह्याची नोंद कुठं झाली आणि काय झालं, किती नंबरची पावती आहे, त्यामुळे आम्हाला एक दिवस सगळं ते आम्हाला सगळ्या पावती लिहायला जाणार आहेत एक दिवस. आणि 8 तारखेला संध्याकाळी 6 वाजता लॉट काढायचं काम आम्ही इथंच करणार आहे, आबांच्या हस्ते इथं लॉट काढले जाणार आहे 8 वाजता संध्याकाळी ऑफिसमध्ये.
इथं ऑफिसमध्येच काढले. अच्छा, धन्यवाद. मित्र हो, आता संपूर्ण आयोजन टीम, आपलं बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष, तालुक्याचे अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांनी तर आव्हान केलेलंच आहे, पण पुन्हाही मी आपल्या माझ्या चॅनलतर्फे आव्हान करतो की सर्वांनी लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करा, कारण जेणेकरून काय होईल, लिमिटेड नोंद म्हटल्यानंतर परत शेवट आपली गैरसोय नको. तर धन्यवाद.